लक्ष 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 लक्ष.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा तातडीचा पुढाकार. नाशिकच्या शिवसेनेच्या मदतीने पर्यटकांची सुखरूप सुटका. काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर महाराष्ट्रातील अनेक पर्यटक तिथे अडकले होते. या संकटमय परिस्थितीत राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना नेते एकनाथजी शिंदे यांनी तातडीनं पुढाकार घेत अडकलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी हालचाली सुरू केल्या. या मदत कार्यामध्ये शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, नाशिक महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे आणि शिवसेना विद्यार्थी सेना जिल्हाप्रमुख किरण फडोल यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या सहकार्यामुळे अनेक कुटुंबियांना सुरक्षितपणे त्यांच्या घरी परत आणण्यात यश आलं. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदे स्वतः श्रीनगर येथे जाऊन अडकलेल्या पर्यटकांची भेट घेतली व त्यांना दिलासा दिला की आपण सर्व लवकरच सुरक्षितपणे आपल्या घरी पोहोचणार आहोत. त्यांच्या या संवेदनशील व जबाबदार निर्णयामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. सुरक्षित परतलेले नागरिक: रवींद्र दराडे, दिलीप दराडे, श्रुतिका दराडे, कृतिका दराडे, रोहिदास वामन फडोल, स्वाती फडोल, राशी फडोल, श्रीश फडोल, कांचन फडोल, शौर्य फडोल, स्वप्नील लक्ष्मण मनकर, पूजा मनकर, शौर्य मनकर, पार्थ मनकर, ज्ञानेश्वर गाटकल, वैष्णवी गाटकल, श्लोक गाटकल, आनंद डारगुडे या सर्वांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी आणि प्रवीण तिदमे यांचे मनपूर्वक आभार मानले. संकटाच्या काळात आपला माणूस आपल्यासोबत उभा आहे, अशी भावना या कुटुंबियांनी व्यक्त केली. नाशिक Laksh News bureau report, Nashik.